सांग अर्पिता, तु करायली रानात काय? खरंच खरंच सांगतो तुला आता मी आलोय तुझ्याकडं, तू काय करती बघायला रानात रानात, कारण की रानात रानात झाले सगळीकडे गवत आणि तू तिथं गवत काढताना येणार आहे बघायला मला माझ्या, कारण तू काढणार आहे आता गवत आणि काढायला चालू करतो आता गवत आणि काढ आता गवत.
हो पाहुणजी पप्पा,
हां
अं, पेरूचं झाड असते, आंब्याचं झाड असते, तुरीचं पण झाड असते आणि क- फुग्याचं पण झाड असते.
बरं, हां हां, फुग्याचं झाड.
कोण म्हणतं फुग्याचं झाड नसतं?
अगं अर्पिता, तू असा कसा डोक्यावर विचार आणते सांग बरं.
पवनची पप्पा,
हा,
हे बघा फुग्याचं झाड.
अरे बापरे, खरंच केला का? ही कस काय फुगन, कुठनं आलं फुग असलं?
हो का कसं, तुम्ही जरा शांत बसा. टाम दिशा आवाज येते हो का? जरी आवाज नसला येत तर तुमच्या रानात असलं फुग्याचं झाड असलं तर फुगं फोडून बघा, टम टम आवाज येते. येते का नाही?
टुपुक टुपुक आवाज येतो, टुपुक टुपुक.
हा, आणि जर आपली लेकरं जर रानात आणली
त्यांना खेळ लेकरांना खेळवण्यासाठी छान तरीका.
नादी लावण्यासाठी लय भारी जुगाड आहे.